रामकृष्ण हरी मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. ह्या व्हिडिओमध्ये लोणंद ते तरडगावचा वारीमधला प्रवास दाखवण्यात आलेला आहे. या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपल्याला फुगडी, पोलिसांनी खेळलेली पण फुगडी भेटेल बघायला. परत जी काही म्हणजे वारीमधील ॲक्टिव्हिटीज राहते, तर उभं रिंगण आहे, उभ्या रिंगणामध्ये खेळल्या जाणाऱ्या फुगड्या, परत केलं जाणाऱ्या भजन, पावलं, सगळ्या गोष्टी मी डिटेलमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलो आहे. हा आणि mauli चं पण दर्शन तुम्हाला या व्हिडिओमध्ये होऊ शकतं, म्हणजे होणारच. तर तुम्ही बघा पूर्ण व्हिडिओ.
आज मी सकाळी सकाळी पुण्यावरनं निघालो लोणंदकडे. आता 70 किलोमीटरचं अंतर आणि असं वातावरण म्हणलं की एकदम जवळचा प्रवास आणि एकदम आनंदी. तर चला लोणंदला जाऊया. आलो फायनली लोणंदच्या पुढं 2 किलोमीटर इथं गाडी लावली आणि मित्राकडे गाडीची चावी दिली आणि मी निघालो पालखीकडे. पालखी होती माझ्यापेक्षा म्हणजे 2 किलोमीटर लांब लोणंदमध्ये. तर लोणंदकडे जाता जाता हा भजनाचा आनंद
घेत घेत मी पुढं जातच होतो, तर तेवढ्यात मला दिसली एवढी मोठी पब्लिक बसलेली रोडच्या साईडला. बघतोय तर काय, इथं एवढी पब्लिक बसली कशासाठी? भारूड ऐकण्यासाठी. इथं काकांचे भारूड ऐकून एवढं भारी वाटले, म्हणजे काकांनी म्हणून दाखवले भारूड आणि खूप लोक आनंद पण घेत होते. मी पण खूप आनंद घेतला. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा.
आजी चला. हो, तर रामकृष्ण हरी मित्रांनो सगळे पालखीतील warkari असे चाललेत तरडगावकडे आणि मी वापस चाललोय, कारण mauli ची palkhi आणखी निघालेली नाहीये. 1:30 वाजता निघते, 1 वाजलेला आहे आणि मी फक्त 2 किलोमीटर पुढे गाडी आणून लावली, जेणेकरून मला रिटर्न जाताना परेशानी होऊ नये म्हणून. तर चला आपण जाऊया, अगोदर mauli चं दर्शन घेऊया. तोपर्यंत मला चांगलं नाही वाटत, कारण कसं आहे ना, mauli चं दर्शन घेतलं ना एकदा मनाला शांती वाटते.
आधी आधी नाचा नाचा नाचा, हा हा चाल. गोपाल कृष्ण, हा गोपाल कृष्ण, गोपाल कृष्ण, गोपाल कृष्ण, राधा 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 कृष्ण. तर मित्रांनो, फायनली मी लोणंदमध्ये पोहोचलो आहे आणि म्हणजे 2-3 किलोमीटर चालून आलोय रिटर्न आणि फायनली नगारा पण भेटला आपल्याला. आता नगाऱ्याच्या नंतर माऊलीची पालखी येते.
आणि हा आहे माऊलींच्या सोबतचा अश्व. या अश्वाचे सर्व भाविक भक्त दर्शन घेतात. आता आपण वाट बघूया माऊलींच्या येण्याची. माऊलींचा रथ जसाही येईल आपण दर्शन घेण्याचे पूर्ण प्रयत्न करू आणि दर्शन पण घेऊ.
मित्रांनो, फायनली माऊलीची पालखी आलेली आहे. तर आपण पलीकडच्या साईडकडून जाऊया, जेणेकरून आपल्याला माऊलीचे दर्शन घेण्यासाठी जाता येईल. थोडं पुढे जावं लागेल, तेव्हा आपण पलीकडे जाऊ शकाल. अरे यार, खूपच जोरात पालखी आहे. थोडं पुढे जाऊन थांबतो, कारण इथून पलीकडे जायला शक्य नाही. दोन दिंड्या सोडून पलीकडे जावं लागेल. mauli चला mauli. दर्शन झालं फायनली. तिथं गडबड गडबड बूट काढून टाकला आणि पळालो माझ्या दर्शनासाठी. बाई साहेब, खूप समाधान वाटतं. एकदा दर्शन झालं ना दिवसभर मोकळं, मग कुठं पण आपण मागं पुढं शूट वगैरे करू शकतो आणि फिरू पण शकतो. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
पालखीसोबत चालत चालत मी आलो पालखीच्या एकदम म्हणजे जवळजवळ आणि खूप सारी गर्दी होती आणि लोक म्हणजे जेवढे पण भाविक भक्त आजूबाजूचे राहणारे असतात ते पूर्ण दर्शनासाठी येतात आणि त्याच्यामुळे खूप गर्दी होईल म्हणून मी म्हणलं थोडं आपण पुढं जावं. मग मी सरळ सरळ पुढे निघालो. म्हणजे पुढे जाऊन आपण निवांत बसता पण येते आणि म्हणजे भजनाचा पण आनंद घेता येते. तर चला मग पुढं आलो मी हळूहळू हळूहळू आणि हे बी इथं बसतो निवांत, जेणेकरून इथं मला भजन वगैरे बघायला भेटेल.
मित्रांनो, अमेझिंग एक्सपिरियन्स आहे, खूप आनंदी, म्हणजे एवढा आनंद, बस एवढा एक्सपिरियन्स घ्यायला ना खरंच नशीब लागते. तुम्ही मला वाटतंय नशीब, हे नशीब आपण बनवावं लागतंय, वेळ काढावा लागतो आणि एन्जॉय पण करण्यात येत आहे आणि देवाची भक्ती पण करण्यात येते. जरूर यावं तुम्ही पण वारीला, कधीतरी एकदा एक्सपिरियन्स करून बघा, तुम्ही बार बार येताल. मित्रांनो, रिंगण तर नाही बघायला भेटलं असं वाटलं, पण मागून जेव्हा मी पुढे आलो तेव्हा असं अनफॉर्च्युनेटली रिंगण बघायला भेटलं मला, म्हणजे थोडंसंच भेटलं पण भेटलं. घोडं पळताना एवढंच रिंगण असतं, दुसरं काही नसतं. आणि आपला जे एन्जॉय असतो तेवढंच, म्हणजे आपण जिथं रिंगण असतो त्या ठिकाणी फुगडी वगैरे खेळतात, भजन करतात, उल्हासामध्ये म्हणजे पावलं खेळतात, या सगळ्या गोष्टी असतात.
आता माऊलीची पालखी निघाली आहे तरडगावकडे आणि आता नॉनस्टॉप तरडगावमध्ये जाते म्हणजे पालखी आणि तिथं जाऊन म्हणजे mauli darshan पण देतात आणि असं चालत चालत तर दर्शन असतंच चालू. आणि आपण मागे मागे जाणार आहोत जेणेकरून आपल्याला आरतीच्या ठिकाणी जायचं आहे आणि आरतीचा पण आनंद घेता येईल. तुम्हाला तिथं दाखवतो आरतीच्या ठिकाणी किती पिन ड्रॉप सायलेन्स होतं, एवढी पब्लिक एकदम शांत बसते, म्हणजे कोणी सुद्धा आवाज करत नाही.
मित्रांनो, असं म्हणलं जातं ऐसा सुखी सोहळा स्वर्गी नाही. खरंच मी म्हणतोय की असा सुखी सोहळा स्वर्गात तर नसेलच. नक्की या वारीमध्ये या आणि आनंद घ्या मनामधून. म्हणजे कसं असतं, आता इथं नेटवर्क वगैरे काहीच मोबाईलला येत नाही, एकदम रिलॅक्स राहायचं, खानापिना एकदम फ्रीमध्ये भेटतं आणि मजा घ्यायची, आनंद घ्यायचा. इथं म्हणजे एवढी पब्लिक आले ना इथं जवळपास 10 लाख पेक्षा जास्त लोक चालत आहे, चालत चालत पंढरपूरकडे चाललेत. तुम्ही बघू शकता पुढे जवळपास 4 ते 5 किलोमीटर, 5 किलोमीटर म्हणा, 7-8 किलोमीटर म्हणा, आता तरडगाव तिथून 1-1.5 किलोमीटर आहे आणि त्याच्या पलीकड म्हणजे 4 किलोमीटर पर्यंत लोक जाऊन आराम करतात. आणि मागे जवळपास 5 ते 7 किलोमीटर पब्लिक आहे आणि 10 लाख पब्लिक एवढी आपले काम सोडून जर इथं येऊन म्हणजे आनंद घेत आहे वारीमध्ये, वारीचं हे जे सुख आहे ते अनुभवतात, तर ते तुम्ही पण अनुभवा असं मला वाटतं. तर नक्की तुम्ही पण वारीला या आणि आनंद घ्या, कारण मी हा आनंद गेल्या वर्षी पूर्ण घेतलेला आहे. 20 दिवस मी वारी केलेली आणि यावर्षी पण मी पहिले 2 दिवस आलेलो, नंतर आज पण आलो आणि पंढरपूरला पण जाणार आहे. म्हणजे कसं असतं, कामानुसार पण बघायला पाहिजे, पण कामामधून सुट्टी भेटते जर काढण्याची इच्छा असेल तर जरूर वेळ काढा आणि जरूर या पंढरपूरच्या वारीला या, अथवा मध्ये कुठं वेळ भेटेल तर मध्ये या, आनंद घ्या.
मित्रांनो, बघू शकता किती गर्दी आहे इथं.
मित्रांनो, हा रथ थांबलेला आहे इथे आणि mauli आता इकडनं येतात, एंट्री करतात आणि मध्ये जाऊन माऊलींची आरती होते आणि संध्याकाळी mauli त्या टेंटमध्ये, तंबूमध्ये असतात. त्या ठिकाणी दर्शनासाठी संध्याकाळी पण दर्शन भाविक भक्तांना दर्शन दिलं जातं.
उद्या सकाळी 6 वाजता निघायचं.
रामकृष्ण हरी मंडळी. मंडळी कसा वाटला व्हिडिओ सांगा. आज दिवसभर खूप सारं फिरलोय आणि मागून पाऊस यायचं वातावरण आहे, तर मला पुण्याला निघायचं आहे आता. आपली गाडी आहे इथून 2 किलोमीटर परत लांब जायचं आहे, पण तर लोणंदला जाण्यापेक्षा पुढे गेलेलं परवडतंय म्हणून इकडं गाडी पाठवून दिली. आणल्याबद्दल त्याचं पण धन्यवाद, कारण त्या म्हणजे आपला बाळू भाऊ आहे ना, ज्यांनी लास्ट इयरचे व्हिडिओ बघितले त्यांना माहिती आहे बाळू भाऊचं इंट्रोडक्शन दिलेलं. आज पण भेटू आपण त्यांच्याशी, तिथूनच व्हिडिओला एंड करू, जेणेकरून त्यांना पण थोडंसं भेटल्यावर चांगलं वाटेल. चला तर मित्रांनो, मी आलेलो आहे इकडं म्हणजे माळावरती आणि बघू शकता माझ्या मागे टेंट वगैरे, आणि हे बघू शकता असे टेंट असतात आणि याच्यामध्ये जवळपास 10, 12, 15 जेवढी कॅपॅसिटी असते, जेवढा मोठा टेंट असेल त्याच्यानुसार लोक आराम करतात. तर चला आपली गाडी दिसलेली आहे, ही बघा, ही स्वामी समर्थ ट्रक दिसत आहे ती, म्हणजे त्या गाडीचा जो मालक आहे तो आपला मित्र आहे, म्हणजे भावासारखा आहे मोठा. तर त्याच्याकडनं आपण आता गाडीची चावी घेऊ, गाडी घेऊ आणि हेल्मेट लावून निघू पुण्याला. फायनली गाडीच्या जवळ आलोय आणि बघू शकता इथून काय व्ह्यू येतोय. आणि एवढी सारी पब्लिक टेंट कॅम्पिंग, म्हणजे जे कॅम्पिंगचा मजा तुम्ही म्हणता ना माळावर जाऊन घ्यायला, त्यांना असा पण भेटतो सगळ्या वारकऱ्यांना. आणि हे बघू शकता पूर्ण माळाने पण आहेत. मग बाळू काय चालू बरं? बरं बरं. मित्रांनो, बाळूभाऊन आपल्याला मदत केली नाही तर आपल्याला किती 8 किलोमीटर रिटर्न चालत जावं लागतं, 8 की 8-9 किलोमीटर तरडगावपर्यंत. खरंच धन्यवाद बरं का. चला येता पुण्याला, चला हो. <laughs>
तर मित्रांनो बघू शकता 9 वाजून 49 मिनिट झालेत, म्हणजे जवळपास मला येऊन रूमवरती 20 मिनिट झालेले आहेत. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही सांगा आणि ह्या व्हिडिओमध्ये कोणाची फुगडी जास्त आवडली हे पण सांगू शकता. म्हणजे पोलीस होते, पोलिसांनी खेळली आणि त्यांना मी म्हणजे पर्सनली जाऊन विचारलो की हा व्हिडिओमध्ये टाकू शकतो का. अगोदर थोडा विचार केले पण त्यांनी पण सांगितले टाकू शकतो, पण असं काय म्हणजे चुकीच्या मार्गाने टाकू नको. हा आपण तर चांगल्या दृष्टिकोनातून टाकतो, सगळ्यांना बघायला आवडेल असं सगळं. तर चला आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काय आवडलं ते सांगू शकता कमेंटमध्ये आणि रामकृष्ण हरी पण म्हणू शकता. आणि हां, जर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओज असेच बघायला आवडत असतील तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता, म्हणजे सदस्य होऊ शकता मराठीमध्ये, <laughs> एकदम शुद्ध मराठी म्हणलं तर. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.